दिव्यांग व्यक्तींना सर्व क्षेत्रात संधी मिळणे आवश्यक, मंत्री छगन भुजबळ. दिव्यांग व्यक्तींना शिक्षण, रोजगार, आरोग्य, सरकारी सेवा आणि सर्वसामान्य नागरिक म्हणून सन्मान मिळणे गरजेचे आहे. त्यांच्या सक्षमीकरणासाठी सर्व क्षेत्रात संधी मिळणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. आज येवला शहरातील राधाकृष्ण लॉन्स येथे एलिम्कोमार्फत आयोजित अस्थिव्यंग प्रकारच्या दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय बसविणे, कॅलिपर्स व तात्काळ निशुल्क वितरण शिबिरात ते बोलत होते. याप्रसंगी ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, राधाकिसन सोनवणे, हुसेन शेख, वसंत पवार, दत्ता निकम, दीपक लोणारी, सचिन कळमकर, मकरंद सोनवणे, मच्छिंद्र थोरात, संतोष खैरनार, सुनील पैठणकर, प्रवीण बुल्हे, विनोद ठोंबरे, येवला उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, गटविकास अधिकारी संदीप वायाळ, बाल विकास प्रकल्प अधिकारी वंदना शिंपी, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत चौधरी, तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद कातकडे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.